ज्या AI ऊसाची चर्चा पूर्ण जगभरात झाली, जो AI ऊस इलॉन मस्क पर्यंत पोहोचला, त्या AI ऊसाची आज आपण माहिती घेणार आहोत कृषिक 2026च्या फार्म ऑफ the future या सेक्शनमध्ये. इथे आपण माहिती घेणार आहोत AI ऊस आणि त्याची कार्यप्रणाली.
मध्ये आलेलो आहोत.
आणि आज आपल्यासोबत आहेत येथील AI विभागाचे प्रमुख तुषार जाधव सर.
नमस्कार.
नमस्कार सरांकडून आपण जाणून घेणार आहोत AI ऊसावरील शेतीची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण मार्गदर्शन. तर सर्वप्रथम सर, आमचा प्रश्न राहील की AI ऊसामधील जो AI आहे, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, तो नक्की काय आहे आणि आमच्या शेतकऱ्यांना तो कसा समजेल?
सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आपण आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाने अक्षरशः पूर्ण संपूर्ण जगामध्ये एक प्रकारे आपण असं संबोधू शकतो किंवा म्हणू शकतो एक धुमाकूळ घातलेला आहे. आज शेतकऱ्यांना एक विश्वास निर्माण होत चाललेला आहे की माझी ऊस शेती असेल किंवा माझी इतर पिकं आहेत तर मला हे जर या तंत्रज्ञानाची जोड मिळाली तर नक्कीच माझं उत्पादन आणि उत्पादकता जी केलेली आहे मी, समजा ऊस असेल तर ऊसाची जी काही रिकव्हरी आहे त्याला आपण क्वालिटी म्हणतो, गुणवत्ता म्हणतो, तर ही वाढलेली असेल. आता हा विश्वास जर आपण शेतकरी बांधवांना सांगतोय किंवा शेतकरी बांधवांना याचं महत्त्व पटायला लागलेलं आहे, पण हे समजून घेतलं पाहिजे की आपण नक्की AI, कारण आज बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीत नाहीये की नक्की AI आपल्या ऊस शेतीसाठी कसं फायदेशीर ठरणार आहे. आपण असा विचार करूया एक वेळ की समजा आज आपण ऊस लावतो, साधारणतः 18 महिने 15 महिने ऊस आपल्या शेतामध्ये असतो. ज्यावेळेस 15 महिन्याचा ऊस आपण किंवा 18 महिन्याचा ऊस आपण कारखान्याला गाळप करतो त्यावेळेस आपल्या लक्षात येते की आपला प्रति एकर उत्पादन फक्त 40 टनाचं बसलं. आता आणि काही अशी उदाहरणं आपल्या महाराष्ट्रात आहेत की काही उत्पादनाची जी काही शेतकरी आहेत ते उत्पादन 100 टनाच्या पुढे घेऊन चाललेले आहेत. मग नक्की या दोन शेतकऱ्यांमधला फरक काय आहे? जे 40 टन काढतात ते 100 टन काढू शकत नाहीत का? जे 100 टन काढतात ते 150 टन काढू शकत नाहीत का? जर मग आपण असा विचार केला, जर माझं उत्पादन वाढवायचं तर मग मला नक्की काय करावं लागेल, मला कोणती अशी स्टेप किंवा कोणती अशी पायरी किंवा मला माझ्या शेतीमध्ये कसा बदल करावा लागेल, आणि हे जर करायचं असेल तर आपल्याला तंत्रज्ञानाची जोड लागेल. त्या तंत्रज्ञानाला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्रज्ञान म्हणतो. हे बुद्धिमत्ता तंत्रज्ञान आपल्याला कशी मदत करेल? आता बघा की आज समजा आज शेतकरी म्हणून जर आपण आज प्रत्येक पिकामध्ये काम करत असतो त्यावेळेस हवामान असेल, दिवसेंदिवस आपण पाहतोय की जागतिक तापमानवाढ याचा परिणाम आपल्या पिकांवरती होत चाललेला आहे, किंवा इतर काही तांत्रिक बाबी आहेत जसं पाण्याबद्दल आपण बोलू शकतो, पाण्याची गुणवत्ताबद्दल बोलू शकतो. अतिरिक्त पाणी, जसं आपण पाहतोय की ऊस शेतीमध्ये 4 कोटी लिटरपेक्षा जास्त पाण्याचा वापर होतोय हेक्टरी, किंवा जर आपण असं बोललो की खतांच्या गोण्या, म्हणजे शेतकरी साधारणतः प्रति एकर जवळजवळ साधारणतः 25, 30, 40 गोण्यांपर्यंत आज वापर करत चाललेला आहे. म्हणजे काही टनामध्ये आपण खतं आज जमिनीला घालत चाललेलो आहे. सेंद्रिय खताचा वापर आपल्याला माहीत नाहीये.
जमिनीच्या पोत, ज्याला आपण आपल्याला असं म्हणू शकतो की जमिनीची सुपीकता मला माहीत नाहीये, असे असंख्य प्रश्न आहेत. जर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळवायचं असेल तर याला आपल्याला काय करावं लागेल, तर याला तंत्रज्ञानाची जोड द्यावी लागेल. मग कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्रज्ञान जे आहे हे आपल्याला शेतामध्ये जर आपण त्याचा वापर करायचा सुरुवात केली तर हे आपल्याला प्रथम पहिली पायरी त्याची अशी आहे की आपल्याला आपल्या शेताची माहिती संकलित करून देतं. माहिती संकलित करून देतं म्हणजे काय करतं की समजा उदाहरणार्थ मी जर आज या तंत्रज्ञानामधील प्रत्येक घटक जर अवलंब केला, सॅटेलाइट असेल, IoT असेल किंवा पाण्याबद्दल काही मला माहिती घ्यायची तर पाण्याचे सेन्सर्स असतील, त्यानंतर माती परीक्षणाचे रिपोर्ट्स असतील, त्यानंतर इतर काही उपकरण आपण जर या शेतामध्ये बसवायचा प्रयत्न केला तर मला शेतातली रिअल टाइम म्हणजे प्रात्यक्षिक स्वरूपातली, म्हणजे समजा मी आज शेती करतोय किंवा माझं जसं खरीपमधलं हवामान काय आहे, रब्बीमधलं हवामान काय आहे, किंवा आपण उन्हाळ्यामध्ये जर गेलो तर उन्हाळ्यामध्ये कशा प्रकारे हवामान उपलब्ध आहे, याची संपूर्ण माहिती मला प्रत्येक अर्ध्या तासाला, प्रत्येक एक तासाला, प्रत्येक प्रत्येक दिवशी, प्रत्येक 7 दिवशी ही माहिती मला संकलित करता येईल. आता सगळ्यात पुढची जी पायरी आहे ती पायरी असते की या डेटाचं विश्लेषण. आता आज आपण असं विचार करू की आज जर ढगाळ वातावरण आलं, मी जर शेतकरी असेल तर मी विचार करेन की बाबा ढगाळ वातावरण असताना मी काय केलं पाहिजे, माझ्या जी काही बुद्धिमत्ता आहे तर त्याला कुठंतरी मर्यादा येतील. पण हीच जर बुद्धिमत्ता आपण असा विचार केला, जर मला ढगाळ वातावरण आलेलं आहे आणि मी जर ही माहिती माझ्या इंटेलिजन्स म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सला जर मिळाली, ज्या माध्यमातून मशीन लर्निंग हा जो एक महत्त्वपूर्ण बाब, ही तांत्रिक बाब जर याच्यामध्ये जर त्या मशीन लर्निंगच्या माध्यमातून हा डेटा मी जर त्याचं विश्लेषण केलं तर मला त्या ढगाळ वातावरणासाठी माझ्या ऊसामध्ये कोणत्या प्रकारचा ताण येणार होता, माझ्या ऊसावरती त्याचा कसा वाढीवरती काय परिणाम होणार होता, त्यानंतर कांड्याची पेरा असेल तर पेऱ्यावरती काय परिणाम होणार होता, ऊसाचा फुटवा असेल तर त्या फुटव्यावरती काय परिणाम होणार होता, एकूण संपूर्ण बाबीवरती त्या वातावरणाचा किंवा त्या हवामानाचा परिणाम काय होणार होता हे मशीन लर्निंगच्या माध्यमातून मला ती बुद्धिमत्ता, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, तर ही बुद्धिमत्ता मला मार्गदर्शन करेल, त्याचं विश्लेषण अचूक करेल आणि सांगेल की आज तुम्ही किंवा पुढच्या 7 दिवसात किंवा पुढच्या 15 दिवसात ऊसाचं नियोजन आपण अशा पद्धतीने करायला हवं, जेणेकरून तुमचं ऊसाचं उत्पादन कमी होणार नाही, ऊसाचं उत्पादन हे वाढेल आणि उत्पादन खर्च हा आपल्याला कमी होईल. तर थोडक्यात असं सांगता येईल आपल्याला की आपण आपल्या विचाराला किंवा आपण जिथं विचार करतो की शेती करत असताना तर त्याला कुठेतरी मर्यादा आहेत, पण ह्या ज्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जी बुद्धिमत्ता आहे याला मर्यादा नाहीत, हे अमर्याद तुम्हाला मार्गदर्शन करेल. त्याला फक्त डेटा पाहिजे आणि डेटा जर असेल, माहिती जर असेल तर तो अचूकपणे आपल्याला विश्लेषण करून मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल.
तर सर, आता आपलं जे हा ऊस पाहतोय आपण 9 महिन्याचा, तर याची लागवड करताना याचा बेड कसा बनवलेला होता, याला रोपांची लागण केली आहे का दुसऱ्या कशाची म्हणजे बेणांची लागण केलेली आहे, आणि याच्या बाकीच्या सर्व गोष्टी सुरुवातीपासून आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स मदत करते का?
हो हो, खूप छान प्रश्न आहे हा, की आज पाहतोय आपण की आर्टिफिशियल इंटेलिजन्सची सुरुवात आहे तर ती लागवडीपूर्वीपासूनच करायची आपल्याला, हे सगळं शेतकरी बांधवांनी समजून घ्या. म्हणजे मला जर समजा आडसाली ऊस लागवड करायचा आहे तर माझी तयारी ही साधारणतः एप्रिल मे मध्येच पाहिजे. त्यानंतर मला जर पूर्वहंगामी ऊस लागवड करायचा आहे तर माझी तयारी ही सप्टेंबरमध्येच पाहिजे, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये माझी तयारी पाहिजे. आणि त्यानंतर मला जर सुरू ऊस लागवड करायचं आहे तर ती माझी तयारी जानेवारीपासून पाहिजे. आता सुरुवातीला ही तयारी केल्यानंतर आपल्या असं लक्षात आलं की बाबा सुरुवातीला आपण काय करायचं, तर सुरुवातीला जो पहिला घटक आहे सॅटेलाइट मॅपिंग, त्या अंतर्गत आपण काय करतो, आपल्या प्लॉटचं एक पूर्ण संपूर्ण मॅपिंग करून घेतो. मॅपिंग केल्यानंतर आपल्याला असं समजतं की मग सॅटेलाइट मॉनिटरिंग हा जो महत्त्वपूर्ण विश्लेषण करणारा जो घटक आहे, AIचा टूल ज्याला आपण असं म्हणू शकतो, तर तो आपण आपल्या प्लॉटवरती स्क्रीन करतो आणि त्यातून आपल्या असं लक्षात येतं की माझ्या मातीची संपूर्ण फर्टिलिटी काय आहे, म्हणजे ज्याला सुपीकता आपण म्हणतो, माझ्या मातीचे प्रकार कसे आहेत, माझ्या मातीचा जो भौतिक गुणधर्म आहेत ते कसे आहेत, रासायनिक गुणधर्म कसे आहेत, त्यानंतर जैविक गुणधर्म कसे आहेत, हे मला समजतात. आणि त्यानंतर आपण असं समजू शकतो की समजा मातीचा प्रकार कळाला आणि हवामान समजलं, काही 5 वर्षाचा डेटाही आपण सॅटेलाइट मॅपिंगद्वारे घेत असतो त्याच वेळेस, आणि त्यातून आपल्याला समजतं की जर समजा आपल्याला जर आता समजा उदाहरणार्थ बारामती हे लोकेशन आहे, या ठिकाणी आपण ही लागवड केलेली, तर आपल्या अशा गोष्ट लक्षात आली की समजा मातीच्या प्रकारानुसार कोणती जात लावली पाहिजे. म्हणजे माझ्या मातीमध्ये जर क्षारांचं प्रमाण जास्त आहे तर मला क्षार सहनशील व्हरायटी यामध्ये ठिकाणी लावली पाहिजे. माझ्या मातीमध्ये जर क्षार कमी असतील तर मला कोणती व्हरायटी चांगली चालेल की उत्पादन चांगलं देईल. तर अशा अनुषंगाने आपण प्रयत्न करतो आणि त्याद्वारे आपले एक मॉडेल विकसित केलेले आहे, म्हणजे ज्याला आपण अल्गोरिदम म्हणतो की व्हरायटीचं निवड म्हणजे जातीची निवड करणारे एक मॉडेल विकसित केलेले आहे, ते मॉडेल आपल्याला मार्गदर्शन करतं आणि कोणती व्हरायटी कोणत्या भागात लावली पाहिजे हे मार्गदर्शन करतं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 6 व्हरायटी ज्या लावलेल्या आहेत तर त्या 6 व्हरायटीचं मातीचं परीक्षण करून, मातीच्या टेक्स्चरचं परीक्षण करून, मातीच्या टेक्स्चरच्या गुणधर्मानुसार आपण इथं व्हरायटी लावलेली. असं नाही की 6 व्हरायटी लावायच्या होत्या म्हणून 1 2 3 4 5 6 असं केलं, असं नाहीये. तर प्रत्येक ठिकाणी काहीतरी विशिष्ट बाब आहे आणि त्या व्हरायटीसाठी पूरक आहे म्हणून ती व्हरायटी आपण या ठिकाणी लावलेली आहे. तर हे आपल्याला मार्गदर्शन याच्या माध्यमातून कळालं. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही विचारली की ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची त्यावेळेस अंतर किती असलं पाहिजे. अंतर म्हणजे 2 ओळीतलं अंतर असेल, 2 रोपातलं अंतर असेल. हे पाहू शकतो आपण की आपल्याला एक साधारणतः प्रति स्क्वेअर फूट हा एक ऊस आपल्याला नियंत्रित करायचा आहे. एका एकरामध्ये 40,000 ऊसाची संख्या निघाली पाहिजे, एका ऊसाचं वजन 2.5 किलो निघालं पाहिजे, 100 टनाच्या पुढे जातोय आपण. पण हे आता होत नाही आणि AI यातच आपल्याला मार्गदर्शन करणार आहे की साधारणतः माझ्या मातीचा प्रकार काय, माझ्या मातीचा प्रकार काळा असेल म्हणजे अति आपण ज्याला ब्लॅक सॉइल म्हणतो, तर हे या मातीमध्ये मला 4.5 फूट सरी काढायची का 6 फूट काढायची. या ठिकाणी जर काळी जमीन आहे तर आम्ही 6 फूट पट्टा ठेवलाय, 6 बाय 1.5 म्हणजे 2 रोपातलं अंतर 1.5 फूट ठेवलंय आणि 2 रोळीतलं अंतर हे 6 फूट ठेवलेले. अशा प्रकारे आपण एकरी साधारणतः 5,000 रोपांची संख्या नियंत्रित केलेली आहे. आणि याद्वारे आपलं टार्गेट आहे की साधारणतः मला एका एकरामध्ये जो मिलेबल केन्स म्हणजे ज्यावेळेस माझी तोडणी चालू होईल ऊसाची त्यावेळेस या एकरामध्ये साधारणतः 40,000 ऊसाची संख्या निघाली पाहिजे आणि एका ऊसाचं वजन हे 2.5 किलोपेक्षा पुढे निघालं पाहिजे, असा हा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही प्रत्येक बेट पहा, प्रत्येक व्हरायटी जाऊन पहा, प्रत्येक बेटात 15006 जी सुरुवातीला लावली तिथं साधारणतः 8 ऊस आहेत. त्यानंतर 265 लावलेली तिथं तुम्हाला 10 ते 12 ऊस दिसतील. 86032 लावली तिथं तुम्हाला 8 ते 10 ऊस दिसतील. त्यानंतर आपण 15012 लावली, ज्या व्हरायटीला महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की फुटवा कमी निघतो अशी व्हरायटी 15012, 15012, तर त्या व्हरायटीला सुद्धा आपल्याकडे साधारणतः 8 ते 10 फुटवे आहेत. त्यानंतर जी शेवटची व्हरायटी आहे 13007, त्याही व्हरायटीला आपल्याला खूप चांगले फुटवे म्हणजे साधारणतः 7 ते 11 फुटवे आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक फुटव्यामधलं पेऱ्याचं लांबी पहा, त्यानंतर जाडी पहा, त्यानंतर आपण असं म्हणू शकतो की आता सध्या एकूण ऊसाचं वजन आणि एकूण उंची हेही तुम्ही पहा. 9 महिन्यातली ही क्रांती आपल्याला AI मुळे मिळाली आणि याचं संपूर्ण मार्गदर्शन प्रत्येक अवस्थेमध्ये आपल्याला AI ने केलं, म्हणून आपण आज इथपर्यंत आलेलो आहोत.
तर सर, आता ऊस शेतीतला सर्वात महत्त्वाचा प्रश्न याचं पाण्याचं व्यवस्थापन आणि खतांचं व्यवस्थापन म्हणजे इरिगेशन आणि फर्टिगेशन याच्याबद्दल माहिती द्या. इथं आपण ड्रिप इरिगेशन पाहतोय, तर त्या सर्वांमध्ये AIचा रोल आणि आपल्याला आता किती लॅटरल वापरायचे आहेत, कशा साईजनं वापरायचे आहेत, त्याचा डिस्चार्ज यामध्ये सुद्धा काही आपल्याला निर्णय घेताना ते मदत करतं का?
हो, बरोबर. नाही, हाही खूप महत्त्वाचा प्रश्न आपण आहे, कारण ऊस उत्पादनामध्ये जर आपल्याला क्रांती करायची असेल म्हणजे 100 टनाहून पुढे जायचं असेल तर आपल्याला पाणी आणि खत या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यानंतर कीड रोग. आता पाणी आणि खत मध्ये आपण ज्यावेळेस बोलतो, पाण्याबद्दल आपण बोलूया. पाणी आपल्या मातीच्या प्रकारानुसार हे सगळ्यात पहिली बाब आहे, लक्षात घ्या, कारण माती मध्यम स्वरूपाची आहे, हलक्या स्वरूपाची आहे, भारी स्वरूपाची आहे, हे आपल्याला मॉडेल सांगतं, त्याच्यानुसार आपले अल्गोरिदम वर्क करतात किंवा अल्गोरिदम काम करतात आणि तसं आपण मार्गदर्शन करतो. आता पहिली बाब आपण लक्षात घेऊ की पाणी ऊसाला किती लागतं आणि पाणी कसं दिलं पाहिजे. आज ड्रिप इरिगेशन मधून आपण AI ज्यावेळेस आपण शेतकरी बांधवांना सांगतो त्यावेळेस आपली पहिली अट हीच आहे की ड्रिप इरिगेशन पाहिजे. म्हणजे ड्रिप असेल तरच आपल्याला AI शेतात बसवता येईल, हे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी समजून घ्या. त्याचं कारण असं आहे की जर आपण पारंपरिक पद्धतीने जर पाटाने पाणी देत गेलो तर आपल्याला अपेक्षित उत्पादन येणार नाही. होतं काय की ज्यावेळेस आपण पाटाने पाणी देतो, आज गरज नाहीये, लक्षात घ्या. बऱ्याच वेळा काय होतं की समजा आपण पाहतोय मातीमधलं जे जीवाणूंचं संख्या आहे, म्हणजे समजा सगळ्यात महत्वाचं काय होतं की आपण ऑक्सिजन जर जमिनीमध्ये नसेल मुळांच्या कक्षेत तर जीवाणूंची संख्या कमी होणार आहे आणि जीवाणूंची संख्या कमी झाली तर जमिनीतलं सर्व जे काही आपलं न्यूट्रिशनची उपलब्धता आहे, म्हणजे जी काही खतांची उपलब्धता आहे ऊसाला, तर ती होणार नाहीये. मग आपल्याला काय करावं लागेल, तर सगळ्यात महत्त्वाचं ज्याला आम्ही असा अभ्यास केला या मॉडेलच्या द्वारे की गॅस एक्सचेंज, म्हणजे थोडक्यात काय की पाणी जर वापसा स्थितीत ठेवता आलं, म्हणजे वापसा म्हणजे आता परत मोठा प्रश्न निर्माण होतो. आम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे समजून सांगतोय की 50% हवा आणि 50% पाण्याची वाफ म्हणजे वापसा. आता हा जर नियंत्रित ठेवायचा असेल तर हे मॉडेल आपल्याला विकास मदत करतं, AI model मदत करतं, ते सांगतं की वापसा स्थिती कशी ठेवायची, वापसा स्थितीच नियंत्रित राहिली पाहिजे. मग त्यासाठी ड्रिपची निवड असेल, मग ड्रिप तुमचं 16 मिलीमीटरचं घ्यायचं का साधारणतः 20 mmचं घ्यायचं, त्यानंतर तुमचं डिस्चार्ज किती असला पाहिजे, 2 लिटरचा असला पाहिजे का 4 लिटरचा असला पाहिजे. एका बेडवरती जर 6 फूट असेल जर अंतर तुमचं 2 ओळीतलं तर डबल लॅटरल पाहिजे किंवा एकच लॅटरल पाहिजे का, तर हे सगळं मार्गदर्शन आपण AIच्या माध्यमातून करतो. तुम्ही हा संपूर्ण प्लॉटमध्ये पहा, 6 फुटामध्ये डबल ड्रीप टाकलेला आहे, त्याला आपण 2 लॅटरल म्हणतो. साधारणतः 4 लिटरचा डिस्चार्ज आहे, 20 मिलीमीटर 20 mmचं ड्रीप आपण वापरलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण अचूक पद्धतीने जे सेन्सर सांगतात, म्हणजे आपण आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की सॅटेलाइट हा एक घटक आपल्यासाठी आहे की जो पाण्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतो. दुसरा घटक जो महत्त्वाचा आहे तो आहे IoT, ज्याला आपण इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणतो. त्यामध्ये सॉइल मॉइश्चर सेन्सर्स आहेत, पाणी ओलावा जे आपल्या मातीतलं जे ओलावा आहे ते मोजणारे सेन्सर. आता तुम्ही हे लक्षात घ्या की आपण या टेक्नॉलॉजीवरती खूप काम केलेलं आहे. सेन्सर जो आहे तो आपल्या शेतात बसवतो. ऊसाच्या मुळांची कक्षा किती असते, पहिला 2 इंचामध्ये मुळे किती असतात, 10 इंचामध्ये किती असतात, 12 इंचामध्ये किती असतात, 16 इंचामध्ये किती असतात. तर आपल्या असं लक्षात आलं की पहिल्या 10 इंचामध्ये ऊसामध्ये साधारणतः 60% मुळे असतात की ज्या अन्नद्रव्य आणि पाणी शोषण करतात. बाकीच्या खालच्या ज्या मुळे असतात ह्या ऊसाला आधार द्यायचं काम करत असतात. मग आपल्याला काम करायचे पहिल्या 10 इंचामध्ये, 10 ते 12 इंचामध्ये. मग 12 इंचामध्ये आपण आपला सेन्सरची कक्षा आपली 12 इंचामध्ये असली पाहिजे. ऊस जसा जसा वाढतो तशी ऊस म्हणजे आपला सेन्सर आहे तर तो सेन्सर आपला त्या डेप्थमध्ये किंवा त्या कक्षेत, ऊसाच्या मुळांच्या कक्षेत बसला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण इथं साधारणतः 12 इंचावरती आपला सेन्सर बसवलेला आहे आणि हा सेन्सर अचूक आपल्या जमिनीमधलं पाणी मोजतो. मोजल्यानंतर काय करतो की तो सगळी माहिती आपल्या जो आपलं AI war room आहे तिथं पाठवतो आणि पाठवल्यानंतर मग आपलं जे काही अल्गोरिदम आपण तयार केलेले, जे मार्गदर्शक सूची आहे, ज्याला आपण इंटेलिजन्स म्हणतो, बुद्धिमत्ता म्हणतो, AI म्हणतो, तर ते याच्यावरती काम करते, या माहितीवरती. आणि माहितीवरती काम करून त्याचं विश्लेषण करून आपल्याला सांगतं की आज जर समजा तुमचा 9 महिन्याचा ऊस झालेला आहे, 9 महिन्याचा म्हणजे तोही तो इंटेलिजन्सद्वारे तपासतो की हा 9 महिन्याचा झालेला आहे का. त्याच्यानंतर त्याचं पानांची रुंदी काय आहे, त्यानंतर पानामधून पाणी किती निघून जाणार आहे, आज तापमान काय सांगतंय, तापमानमध्ये हवे म्हणजे तुमच्या मातीमधून पाणी किती निघून जाणार आहे, याचा तो अभ्यास करतो सखोल. आणि नंतर असं कळतं त्याला की समजा जमिनीमध्ये साधारणतः 40% पाणी आहे, आज जर बाष्पीभवनाचा वेग पाहिला तर तो किती आहे त्याचा अभ्यास करतं आणि बाष्पीभवनाच्या वेगानुसार पाणी किती लागेल ऊसाला त्याचा तो अभ्यास करतं आणि ऊसाची अवस्था चेक करतं, म्हणजे ऊसाची कोणती अवस्था आहे याचा तो अभ्यास करून आपल्याला सांगतं. आता तुम्ही ह्या संपूर्ण 6 प्लॉटमध्ये आपण आज प्रत्येक व्हरायटीला पाणी किती लागतंय हे त्याचं प्रमाण आपण ठरवलेलं आहे, म्हणजे AI ने ठरवलेलं आहे. आणि त्याच्या पद्धतीने तो रोज आपल्याला सांगतो की साधारणतः 15006 असेल किंवा 13007 आहे किंवा 86032 आहे, तर आज तुम्हाला साधारणतः 10,000 लिटर पाणी लागेल 15006ला आणि 86032ला 15,000 लिटर पाणी लागेल. तर अशा पद्धतीचं विश्लेषण आपल्याला मिळतं आणि त्यानुसार आपण आपले जे काही ऑटोमेशन आहे किंवा जे काय आपण जे आपलं ऑटोमेशन आपण विकसित केलेले त्या माध्यमातून आपलं मोटर चालू होते आणि तेवढाच पाणी देऊन मोटर बंद होते, अशा पद्धतीचं पाण्याचं आपण विश्लेषण केले. म्हणजेच आपण जमिनीला पाणी न देता फक्त ऊसाच्या मुळांच्या कक्षेतच पाणी देतो आणि याच्यामुळे ही तुम्हाला 9 महिन्यातलं ऊसामध्ये झालेला अप्रतिम बदल आपल्याला पाहायला मिळतोय.
तर सर, आता ऊसामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन आणि कीड व रोग व्यवस्थापन हे दोन मेजर जे घटक आहेत त्याचं कसं व्यवस्थापन केलं जातं AIच्या माध्यमातून, त्याची आम्हाला माहिती.
बरोबर. खत व्यवस्थापनामध्ये आपण लक्षात घ्या की AIच्या माध्यमातून आपण काय करतो की ऊसाचं संपूर्ण क्रॉप ग्रोथ अनालिसिस म्हणजे आपण त्याला CGA model म्हणतो आणि आपल्याकडे दुसरं जे मॉडेल आहे ते आहे ग्रोईंग डिग्री डेज, म्हणजे आपण ऊसाची वाढ ही तपासत असतो. आता हे लक्षात घ्या की ऊसामध्ये जे मुख्य अन्नद्रव्य आहेत, जे दुय्यम अन्नद्रव्य आहेत आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. आता सर्वप्रथम आपण असं पाहूया की समजा मी क्रॉप ग्रोथ अनालिसिस हे मॉडेल आपल्या या ऊसाच्या प्लॉटमध्ये, आता तुम्ही पाहू शकता हा संपूर्ण प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये क्रॉप ग्रोथ अनालिसिस हे मॉडेल रन केलं होतं. या मॉडेलच्या माध्यमातून, या अल्गोरिदमच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती मिळाली की समजा सुरुवातीचं मी रोप लावलेलं आहे ऊसाचं, तर रोप लावल्यानंतर मातीच्या प्रकारानुसार आणि रोपाच्या गुणवत्तेनुसार, रोपाची गुणवत्ता बघा मी खूप महत्वाची गोष्ट आपण इथे यामध्ये सांगतोय की रोप ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस रोपाचा बायोमास किती आणि त्याच्या अवस्थेनुसार, दुसरी गोष्ट ते लावल्यानंतर मातीच्या प्रकारानुसार सुरुवातीच्या पहिल्या 21 दिवसाचं शेड्यूल कसं असावं हे आपल्याला क्रॉप ग्रोथ अनालिसिस मॉडेल सांगतो. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस 21 दिवस होतील त्यानंतर ग्रोईंग डिग्री डेज हे मॉडेल रन व्हायला सुरुवात होतं. मग यामध्ये आपण काय करतो की आपल्या मातीचे प्रकार कसा आहे, मातीमध्ये क्षारांचं प्रमाण किती आहे, त्यानंतर मातीची डेप्थ किती आहे, मातीमध्ये समजा आपण किती वर्षापासून ऊस पीक घेत होतो, मातीमध्ये फेरपालट पिकाची झालेली आहे का, म्हणजेच थोडक्यात एकूण सुपीकता आपल्या लक्षात येते आणि त्याच्याद्वारे एक आपण एक निर्देशांक म्हणजे गुणांक काढतो की समजा सुपीकतेचा गुणांक किती, 1% आहे, 2% आहे, 3% आहे आणि त्यानुसार मग ऊसाच्या अवस्थेनुसार आणि जातीनुसार समजा 86032 असेल तर त्याला नत्राची मात्रा किती लागते, 15006 असेल तर त्याला नत्राची मात्रा किती दिली पाहिजे, अशा प्रत्येक व्हरायटीनुसार नत्र असेल, स्फुरद, पालाश किंवा इतर दुय्यम अन्नद्रव्ये याचं विश्लेषण ते मॉडेल करतं, म्हणजे ही बुद्धिमत्ता करत असते आणि त्यानुसार आपल्याला मार्गदर्शन मिळतं की समजा पहिल्या 21 दिवसाचं शेड्यूल मी कसं करायचं, पुढील साधारणतः 45 दिवसाचं शेड्यूल मी कसं करायचं आणि ऊसामध्ये नत्र हा कधी टाकला पाहिजे, म्हणजे थोडक्यात लागवडीच्या हंगामानुसार मी जर अडसाली लागवड करतोय तर अडसालीमध्ये नत्राचं प्रमाण हे कसं टाकलं पाहिजे, म्हणजे कोणत्या अवस्थेमध्ये नत्र दिला पाहिजे, पहिल्या किती दिवसापर्यंत नत्र लागतो अडसाली लागणीमध्ये, नंतर कुठल्या अन्नद्रव्याची गरज असते, स्फुरद कधी लागतो, पालाश कधी लागतो, ह्या सगळ्याचं एक मॉडेल विकसित आपण केलेलं आहे. म्हणजेच यासाठी आपण खूप वर्षाचा डेटा माहिती या मॉडेलला दिली आणि त्यानुसार हे सगळे ऊस उभे आहेत. म्हणजे आज आपल्याला समजतं की आता समजा आपण हा ऊस आहे किंवा कुठलाही ऊस तुम्ही हात लावा तर या ऊसामध्ये नत्र किती वापरलाय, पालाश किती वापरलाय, स्फुरद किती वापरलाय, कॅल्शियम किती वापरलाय, हे सगळे अन्नद्रव्य घटक हे किती वापरलेत हे मॉडेलच्या द्वारे आपल्याला समजलं, त्याद्वारे आपण मार्गदर्शन करत गेलो. आज जर ऊस शेतीमध्ये कीड आणि रोगाचा जो प्रादुर्भाव आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे.
याचं मुख्य कारण जर आपण बघितलं तर आपला जो बियाणे सोर्स आहे किंवा जे आपण रोपं आणतो तर ती कोणत्या दर्जाची असतात आणि ते बियाणं प्रमाणित आहे का याचा आपण विचार करत नाही. आणि ह्याचं जर आपल्याला जर सोल्युशन किंवा याच्यावर पर्याय पाहिजे असेल तर आपल्याला येणाऱ्या काळात AIच्या माध्यमातून तयार झालेली रोपवाटिका आणि AIच्या माध्यमातून तयार झालेलं बियाणं हे आपल्याला याच्यावरती खूप चांगलं सोल्युशन किंवा मार्गदर्शन आपल्याला करणार आहे. आता हे पाहतो मी की समजा उदाहरणार्थ ऊस शेतीमध्ये सध्या कोणकोणत्या किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव आहे, तर प्रामुख्याने जर आपण विचार केला तर कीडमध्ये जर आपण विचार केला तर आपण पाहू शकतो की पांढरा मावा आहे. त्यानंतर आज या वर्षी किंवा मागच्या 2 वर्षात आपण पांढरी माशी पाहतोय. त्यानंतर माइट्स ज्याला आपण कोळी म्हणतो, म्हणजे पानांच्या खालच्या बाजूला अगदी जाळी करून थांबते, एवढी जाळी पांढऱ्या रंगाची जाळी अगदी वरपासून ते खालीपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे रस शोषक किडी ऊसामध्ये भयानक प्रॉब्लेम, म्हणजे जे सुरुवातीला आपण पाहत होतो डाळिंब असेल किंवा इतर काही भाजीपाला आहे याच्यामध्ये त्याचा प्रादुर्भाव पाहायला मिळत होता. पण आता मागच्या 2 वर्षापासून आपण AIच्या माध्यमातून आपल्याला लक्षात आलं की रस शोषक किडीचा प्रादुर्भाव भयानक आपल्या ऊस शेतीमध्ये वाढत चाललेला आहे. त्यानंतर कांडी कीड आहे, त्यानंतर सुरुवातीला पोंगामर असेल किंवा इतर अशा बरेच रोग आहेत, बऱ्याच किडी आहेत की ज्या आता सध्या आपल्या ऊस शेतीमध्ये प्रादुर्भाव करतात. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यामध्ये जर रोगाचा प्रादुर्भाव पाहिला आपण तर पोक्का बोईंग नावाचा रोग आहे, म्हणजे आपला शेंडाच पूर्णपणे पिवळा पडतो आणि शेंड्याची वाढ होत नाही. हा एक फंगस आहे. हा फंगस भयानक पद्धतीने तो आपल्या सगळ्या ऊस शेतीमध्ये ऊस शेतीच्या पट्ट्यामध्ये वाढत चाललेला आहे. आणि याचा प्रादुर्भाव आपण पाहिला तर सुरुवातीला तो कर्नाटकमध्ये होता, नंतर कोल्हापूर आणि नंतर तो आपण संपूर्ण महाराष्ट्रात याचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे. त्यानंतर आपण जर विचार केला तर यामध्ये रेड रॉट सारखा काही विषाणू आपल्या इथं आपल्याला पाहायला मिळतोय. तांबेरा आहे, म्हणजे ज्या या वर्षी तांबेराने अगदी अतिशय भयानक प्रादुर्भाव केलेला आहे. म्हणजे एक तांबेराचा स्पोर जर आपल्या ऊस शेतीवरती आला तर त्याचा परिणाम किंवा त्याचा व्याप्ती ही काही दिवसातच संपूर्ण प्लॉटवर होत होते, हे आपले शेतकरी बांधवांनी पाहिलेली. पण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या साही व्हरायटीला कुठल्याही रोगाचा कुठल्याही किडीचा प्रादुर्भाव नाही. याचं मुख्य कारण म्हणजे हे आहे. म्हणजेच थोडक्यात काय की या किडी असतील किंवा रोग असतील हे येण्याच्या अगोदर त्याची शक्यता आहे का किंवा येणार आहे का हे आपल्याला 15 दिवस अगोदर कळतं. कसं कळतं तर आपण काय करतो की जो आता समजा कीड असेल किंवा रोग असेल, कुठलीही कीड असेल किंवा कुठलाही रोग असेल, येण्याच्या अगोदर काही विशिष्ट घटक असतात की जे घटक तुमच्या प्लॉटमध्ये अनुकूल होत असतात. उदाहरणार्थ आपण असं म्हणूया की समजा ढगाळ वातावरण होतंय किंवा तापमानामध्ये चढ उतार होतोय किंवा समजा मातीच्या प्रकारामध्ये काही बदल होतोय, पाणी तुम्ही अतिरिक्त दिलेले आहे, असे बरेच घटक आहेत, नायट्रोजन तुम्ही अतिरिक्त वापरलेला आहे, तर मग याचा परिणाम लगेच आपल्या ऊसाच्या वाड्यावरती होतो, ऊसाच्या कांडीवरती होतो आणि ऊसाच्या मुळ्यांवरती होतो. कीड आणि रोग हे अगोदर ओळखतात किंवा अगोदरच सांगतात त्याची शक्यता. या AIच्या मॉडेलचा आपल्याला आपल्या शेतामध्ये वापर करावा लागेल आणि यातून आपल्याला समजेल की कीड आणि रोग येणार असेल तर तो कोणता असेल आणि त्याचं नियंत्रण कशा पद्धतीने करावं.
सर, मग आता आपल्याला AI ऊसाबद्दल सर्व माहिती मिळाली की AI ऊसाची सुरुवातीपासून मॅनेजमेंट कशी आहे, AI ऊसाची कार्यप्रणाली म्हणजे AIचा ऊसामधील वापराची कार्यप्रणाली समजली.
पण समजा मी AI चा वापर शेतीमध्ये केला, त्यानंतर शेतकऱ्याला अशा कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कोणकोणत्या गोष्टी तंतोतंत पाळायच्या आहेत, त्यानंतर त्याला उत्पादन घेण्यात मदत होईल. आणि दुसरी गोष्ट, त्या सर्व गोष्टी त्यांना पाळल्यानंतर त्यांना अपेक्षित उत्पादन किंवा अपेक्षित उत्पन्न किती ठेवावं?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की जर मला माझ्या शेतामध्ये AI वापरायचे तर मी नक्की काय काळजी घेतली पाहिजे आणि मी कसं या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतो किंवा AIचा वापर माझ्या शेतामध्ये प्रत्यक्ष कसा करू शकतो. तर सर्वप्रथम आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जे आपण 6000 शेतकरी आत्ता याचा प्रभावीपणे वापर करतात, तर यामध्ये जर आपण पाहिलं तर आपण अशी एक योजना आखली होती की ज्या योजनेला आपण हब आणि स्पोक असं नाव नमूद केलेलं आहे. म्हणजे हब आणि स्पोक म्हणजे काय की एक 25 शेतकऱ्यांचा एक क्लस्टर तयार करायचा आणि साधारणतः तो एक 2.5, 3 किंवा 5 किलोमीटरच्या कक्षेमध्ये असावा आणि त्यानंतर 25 शेतकऱ्यांना आपण प्रत्येक शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट करून त्या शेतामध्ये 25 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण काही सेन्सर्स देत होतो आणि काही सेन्सर्स ज्याला आपण स्वयंचलित हवामान केंद्र म्हणतो, हे सेन्सर आपले एका हबमध्ये म्हणजे 25 शेतकऱ्यांच्यात मिळून एका ठिकाणी आपण लावत होतो. याच्यामुळं काय झालं, आपल्या असं लक्षात आलं की जी AIची जी कॉस्ट आहे, म्हणजे आज जर मला AI करायचंय पण याची जर जी काही खर्च आहे हा खर्च जर समजा अवाढव्य असेल तर तो मी करू शकत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आपल्या संस्थेने हे काम केलं आहे की याचा खर्च जो आहे तो फक्त 25,000 रुपये ठेवलेला आहे. म्हणजेच 25,000 रुपये प्रति हेक्टरी, म्हणजे एका एकराला तो 10,000 रुपये खर्च असा येतो. म्हणजे मला जर सहभाग घ्यायचा असेल तर मला 25,000 रुपये अपेक्षित खर्च आहे. आता या जे 6,000 आपण शेतकरी घेतलेले आहेत, म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, म्हणजे आपण एक योजना राबवली होती महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी, त्यानंतर साखर संघ असेल, विस्मा असेल आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट यांचा एकदम एक चांगला सहभाग आपल्याला यामध्ये मिळाला होता. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण साधारणतः 18,250 शेतकऱ्यांना अनुदान दिलं होतं. शेतकऱ्यांचा किंवा कारखान्याचा खर्च जो होता तो 6,750 होता आणि अशा पद्धतीने आपण फक्त 6,750 मध्ये शेतकरी बांधवांना ही योजना आपण दिलेली आहे. येणाऱ्या काळात आपल्याला खर्च अपेक्षित तुम्ही असं धरून चाला की 25,000 रुपये आहेत हेक्टरी खर्च, त्यामध्ये एक साधारणतः वेदर स्टेशन असेल जे समूहामध्ये बसेल आणि एक सेन्सर असेल तो प्रत्येक शेतकरी बांधवांना मिळेल, सॅटेलाइट मॅपिंग असेल आणि त्यानंतर तुमचं मातीचं विश्लेषण करून दिलं जाईल व संपूर्ण मार्गदर्शन ऊस तुटस्तोपर्यंत तुम्हाला मोबाईलमध्ये ॲप्लिकेशनद्वारे तुम्हाला मिळेल जाईल. तर अशा पद्धतीने आपण ही योजना राबवतोय. अजूनही प्रत्येक शेतकरी बांधवांना म्हणजे जर या योजनेमध्ये सहभागी घ्यायचं असेल तर तुम्ही असं गृहीत धरून चाला की तुम्हाला 25,000 रुपये खर्च अपेक्षित आहे आणि या योजनेमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता आणि संपूर्ण AIचं मार्गदर्शन किंवा त्याचा अवलंब तुमच्या शेतामध्ये करू शकता. AI शिफारस म्हणजेच आपण AIचा वापर केला, AIचा अवलंब आपल्या शेतामध्ये केलेला आहे आणि AIने तंतोतंत ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात त्या गोष्टीचा अवलंब करणं खूप गरजेचं आहे. असं नाही की AI बसवले, मशीन बसवले आणि सर्व काही AI कळेल असं होणार नाहीये. आपल्याला सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, शेतकरी बांधवांनी हे तंत्रज्ञान म्हणजे थोडक्यात अंमलात आणल्यानंतर आपल्या शेतात बसवल्यानंतर त्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये ज्याप्रमाणे मेसेज येतात, ज्याप्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं त्या पद्धतीने त्यावेळेस तुम्हाला ते नियोजन करणं अपेक्षित आहे.
हे जर नियोजन आपण केलं अचूक पद्धतीने तर जो 40 टन उत्पादन काढतो तो नक्कीच 80 टनाच्या पुढे गेलेला असेल, जो 50 ते 60 टन उत्पादन काढतो तो नक्कीच 100 टनाच्या पुढे गेलेला असेल. म्हणजेच आज आपण असं सांगू शकतो की जो आपण मागील वर्षी पायलट प्रोजेक्ट रन केला होता, आपण काही इथं सक्सेस स्टोरी पण दाखवणार आहेत शेतकरी बांधवांना, की त्यामध्ये आपण विशेष लक्षात येत आहे की काही शेतकरी बांधवांनी 40 टनाचं उत्पादन होतं पण AI घेतलं होतं आणि आज ते साधारणतः 110 टनापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांचे नाव आहे, नंबर आहे, तुम्ही त्यांना डायरेक्ट संपर्क करून विचारू शकता. म्हणजे थोडक्यात काय झालं की जसं जसं त्यांना मार्गदर्शन मिळत गेलं तसं त्याचा त्यांनी अवलंब केला आणि त्यांनी त्यांच्या ऊस शेतीमध्ये क्रांती घडवली AIच्या मदतीने. तर आपणही सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आम्ही विनंती करतो, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपणही यामध्ये सामील व्हा, या AIचा सहभाग व्हा, लाभार्थी व्हा. आणि AI मधून जर आपण दूर राहिलात तर कालांतराने आपण कुठेतरी येणाऱ्या काळात आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. AIचा जो काळ आहे आणि AIची जी गरज आहे ही आता आपल्याला समजलेली आहे. AI विना शेती हे आता येणाऱ्या काळात अशक्य आहे. AI मुळेच शेती किंवा AI बरोबर शेती आपल्याला करावी लागेल तरच आपण आपलं चांगलं उत्पादन घेऊ शकतो, उत्पादनाचा दर्जा चांगला मिळवू शकतो आणि आपल्याला चांगले पैसे शेतातून मिळू शकतात फक्त AI मुळेच. तर सर्व शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की संपूर्ण शेतकरी बांधवांनी कृषक 2026 या लाईव्ह प्रदर्शनामध्ये आवर्जून भेट द्या. प्रदर्शनामध्ये आल्यानंतर तुम्हाला समजेल की यामध्ये जो AIचा जो आपण प्रत्यक्ष फील्डमध्ये किंवा प्रत्यक्ष शेतामध्ये जो वापर केलेला आहे त्यामध्ये जी ऊस शेती आपली उभी आहे त्या ऊस शेतीमध्ये याची क्रांती कशी झालेली, त्याचा बदल कसा झालेला आहे हे आपण पाहू शकता. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या कृषक 2026 या प्रदर्शनाचा लाभ घ्या.